सकाळ धरणा बदली भाकरी कालवण झालं, काय केलं काय नाही, स्वच्छ करती निर्मळ करती ती राहिलं. आ
तर चला बघूया तुमच्या कविताईनं सकाळपासून किती भारी काम केलंय. तर इकडं जे रचका होता का नाही, इटा फिटा जी काय पडल्या होत्या
फिटा फिटा
ती योगा इथं टाकली होती तिनं. आणि बाकीच्या इटा ग, इटा एवढ्याच आहे त्या बाकीच्या.
बाकीचे तर गेल्या गावाला.
अरे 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 बघा तुमच्या कविताने येवनच चूल बनवली बघा, कशी दिसते बघा हे बघा.
किती जरी या भावानं चांगलं केलं तर तुम्ही नावच ठेवणार.
अगं मी नाव ठेवत नाही ग. काय तुला मी काय म्हणत होतो, आता हिनं काय केलंय माहित आहे? हो का, हिकंड ही अशा इटा घातली त्या बरं का सगळ्या कोपऱ्यानं इटा आहे त्या का नाही, आणि त्या इटाची आत चूल बनवली असती चांगली तर आत ठेवले तर दगाड मोठेच्या मोठं न उचलाय जोग.
ही फुटत नाही तर काय होत नाही, तर किती पण मोठं भांड ठेवा, काय आपटा आदळा काय सुद्धा दोंड्यासनी होत नाही. माझ्या घट खंबीर राहते.
होय, दगड तुझ्यासारखी येते का घट गंभीर, त्यामुळे चालताना लगाडते ती काही दगड पण अशी.
हा अहो ती मनकं दुखायला लागले, ती धोंड आणून आणून तुम्हाला काय आपलं तिथली इटा काढून सगळं निर्मळ करून ती घ्यायचं आता लिपून सारवून, तिथं वयस ती बिस निघलेलं तेव्हा ती लिपून घेतलंय तसं.
तर हे बघा इथं जरा थोडंसं म्हणजे उघडं झालं होतं बरं का, तर तिने हे असं मातीनं भरून घेतलंय. आणि आता आपल्याला इथं काय करायचं आहे, सडा टाकून घ्यायचा आहे. कच्चा सडा टाकून घेऊन उद्याला हातानं सारवून काढून हे असं पक्कं करायचं आहे. 2-4 दिवसात हे झालं की आपल्याला हे ठापं पण तोडायचं येतं, कारण आपल्याला मंडप द्यायचा आहे इथून असा आडवा, तर ही ठापं पण खाली येतं, ही तोडायचं येतं. आणि आपलं वृंदावन बी कसं सजवलंय बघा, हे वृंदावन एकदम म्हणजे भारी झालंय बघा. तुळशीला जी काटा आहे का नाही ती मला लय भारी हवं. थोडासा आकार कुठे तर हुकलाय.
हुकू द्या, केलं त्याला नाटा तुम्हाला बरं.
इकडल्या इटा जरा इकडे गेले, थोडेसे इकडे ओढले असेल नाही बराबर असा गोल राऊंड होत होता ग.
सांगाय कोण नव्हतं, आणि मी जरा टेन्शन मध्ये होते त्यामुळं.
आता कशा टेन्शन आलं अजून तुला?
हाय जरा सांगेन मिळाल्यावर
तर आज गेलो तू लेकरांना सोडायला, अजून एक गाडी जरा आज रिपेअर करायची आहे व्यवस्थित. म्हणजे जशी शाळेला सुट्टी लागली तशी गाडी गोट्यात लावली होती, त्या दुरळी तसंच आहे की आज त्याची आईल बदली फिदली करायची आहे. पोरांना सोडलं ना, आज 2 पार्सल होत्या, 9 किलो तिखट होतं, तेवढं आज टाकून आलो बघा. आणि मी येस तर तुमच्या कविता ताईने हे बघा हे काम केलंय, कारण माझ्या देखतच सकाळी लेकरांना इथं माती आणून, ती माती बी कशाची वारुळाची माती लागते याला चूल बनवायला, ती लेकरांना सकाळी आणायला लावली होती. लेकरांनी बी 5-6 पाट्या आणून टाकल्या होत्या. मी तर म्हणाय 2 चुली होते ते त्यात, पण बाय म्हणे एकच चूल बनवली बघा.
केली नीटनीट का बदली एकटीनं केलं त्याला नाही नटायचं. कावाच्या कावात चिकूल माती शान पाणी एकटी आणून
अगं ही जी चूल असती तिथनं एवढ्यात एक चूल होत होती, तिथनं एवढ्यात एक चूल होत होती.
केलं कसं तर त्याला नटत नाही तर. आ
अगं केलं त्याला नटायचा विषय नाही, चुली 2च्या ठिकाणी तू एक बनवली याचं वाईट वाटतंय.
मी लगेच ती उकलून टाकेन, जिकडले तिकडं करीन.
आता की मला काय फरक पडायचा, मी कुठे भाकरी करणार आहे? उद्या म्हणली अजूनही असले 3 दगड आणून इथं मांडून देणार, कर तुला काय करायची.
मला बरं उपकार करत असले का सांगायला लागली मी टाकीन उपसून आणि आ तुला चूल घालाय आली का?
तेवढंच येतं.
सांगते का तू की मला चूल घालायला आली नाही म्हणून मी उपसून टाकीन म्हणून?
केलंय अहो कस तर जरा सांभाळून घेत जावं की आता. ह्यात काय चुकीचं मी केलंय सांगा तुम्ही बहिणीनं. धोंड मोठं आहे तर.
आता मला सांगा, ह्या साईजनं हे बरोबर झालं.
हा
तिथनं असं ही अशी घे पाहिली, इकडला कोपरा इकडं नेला, इकडला कोपरा इकडं नेला, ही दगड मोठा घेतला, ही दोन दगड बारकं घेतले तर म्हणजे वर भांडे ठेवायचं आहे ते असं पालतं झालं पाहिजे का?
जे मांडलेलं नाही होत. मी ठेवून बघितलंय हो, मी तेवढी इडी नाही, मी ठेवून बघित.
हा मी तुला पण काय सांगितलं होतं, आपल्याकडे स्टूलची जाळी आहे, तो नुसता आहे असं सफाई करून ती जाळी वर ठेव, त्याला ते तू काय म्हणते त्याला लागतं खाल्लं ती
काय? गडगी.
गडगी, ऑटोमॅटिक ती गडगी होत होती. तुझं बारकं पातेलं मोठं सगळं बसत होतं.
असं ते केलंय ना आता. त्या तिकडे त्या कोपऱ्यात बसवा, माझी चूल इथं आणि तुमची चूल तिथं, बस.
आता आपल्या घरात दोन चुली करायच्या, मग तुला सवत आणावं लागेल.
दोन चुली करायच्या.
मला तर काय स्वयंपाक येत नाही, मी फक्त बघायला गेलो अंडी मटणाची भाजी बनवणार, भाकरी काही येत नाही त्या, मग काय करायचं?
एवढं मी केलं प्रेमानं तर मला नटनात नावजनात केलं, माझ्या बाईनं म्हणनात साळून सगुनीनं माझ्या केलं.
अगं सगुन ये, तुला आलंच नाही ती कराय, काय सांगायचंय तुला?
हा आलं ना.
बरं जाऊ दे, झालं झालं केलंय आपलं, आपला कार्यक्रम होतो तर ही चूल लागायची, कारण इथं जरी जाळ लागला इथं एखादं पातेलं दुधाचं किंवा कालवणाची कढई फेडाई ठेवायची म्हणलं तर तिथं कढई राहते. कट्टा मोठा असावं, कारण कसं आहे आपलं टोपलं एकीकड, एखादी कढई एकीकड, असं सगळं बसावं.
माहित होतं तुम्ही मला नाव ठेवणार आहे व.
हा
मला माहित होतं तुम्ही नटत नसता, मला नाव ठेवणार आहे तुम्ही.
नाही बरं का, हिनं केलंय चांगलं केलंय. आणि मी तर हिला काय म्हणत होतो, कट्टा फेटा बनवू नको, आपण चुली आहे ती सांगितली ते ती चुली येस तो राहू दे.
तुम्ही आलाच तर माझं काय होतं माहित आहे का, दिवस निघून जाईल तरण्याची मी म्हातारी होईल तेव्हा चुली येतील की तोपर्यंत चालता बोलता आपलं असावं म्हणून शिना मी आपण घेतलं लिपून शिना.
आता ही तुझी चूल चालता बोलताय का?
नवा मी चालता बोलता आहे तोपर्यंत.
आपल्या चुली अशाच असते रे. आणि आज हिनं दुसरं काय केलं, हे ठाप जे आलं होतं का नाही खाली, दोन्ही कपडे वाळू घालून हे झाडच पूर्ण कल्लं होतं खाली आलतं, त्याला इथे एक डेंगे दिल्यामुळे हे ठाप वर गेलं बघा. आता दुसरी गोष्ट, ही जरा एक काय टाकलं, हे बांबू खाली आलाय. आणि छपराव बघा आपल्या काय काय टाकून छपराची तर काय काळा ठेवलीच नाही, उरलं सगळं तुम्हाला कुजून गेले का दिसतंय सगळं, आणि डबरी डुबरी झाली ती. आणि विशेष म्हणजे आपल्या छपराव कडीपत्तच कडीपत्त उगवले.
बी पडलेलं कधी पेट उगवलंय.
मग कसं वाटतंय आज?
काय नाही बघा, निवांत आहे. तुम्ही गेल्यापासून स्वयंपाक झाला, चुली जवली, दूध तापवलेलं होतं सगळं आत नेऊन ठेवलं. ह्यांनी गेल्यापासून कमीत कमी 3 तास मला ह्या चुलीला गेल्या तर किती 3 तास ही नुसतं दिसतं एवढं एवढं, पण ह्याला मला किती त्रास झालाय. पाणी मीच आणायला, दगड मीच आणायला, माती मी, शान मी, म्हणजे माझी लय अपदा झाली. हा
हा म्हणजे मी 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 सगळं मीच केलंय,
मॅच केलं.
आणि तो काय केलं मग?
हा?
केलं तरी नटत नाही जावा तुम्ही.
कुठं जाऊ? केलंय आपलं सण साजरा कसं तर होऊ द्या आपल्याला. बरं का, तुम्हाला मी सांगतोय काय, आपला कार्यक्रम जवळ यायला लागलाय, जवळ यायला लागलाय तसं आपली वाढत आणि जादा वाढायला लागली. एक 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 कामं करून घ्यायची ते. फक्त आता देवाची कृपा एक असावं की आपण आता ही सारवून ही घेणार आहे. चूल फील बनवली, पाऊस तेवढा येऊन ये.
येऊन नाही तर
आणि नाहीतरी आपल्याला काय करावं लागणार आहे मग आता ह्याच्यावर कागद आणून बांधून बघावं लागणार आहे. त्यानं जरी राहिलं पाणी ठीक, कारण मेन फॉल्ट काय होतोय, पाणी ह्याच्यावरनं कुठनं गळत नाही, त्या पत्र्या बिचीतनं येतंय, तिथं कागद कसा बांधायचा हेच माहीत नाही.
हा, लय अवघड झालंय. चला आता बसून चालत नाही, हळूहळू करावं लागतंय आम्हाला. तुमची वाट बघितली म्हणजे या चाल काय तर करू लागतं. तुम्ही लागला आम्हाला नाव ठेवायला, कशाला तुमचं नाच करायचा आहे?
अजिबात आमचा नाद करू नका तुम्ही. पाठ करणं कुठं कुठं राहिलंय ते सारवून घ्या. आणि हे काही आपलं कुजलंय बरं का इथलं चगाळ, हे खाली पडतंय, कोंबड्यावर अंडी घालते ते तिथं, त्यामुळे लयच बेकार गाणं होऊन गेलंय.
सध्या होईल की एक ना एक दिवस चांगलं घर, पक्क घर. आधी ह्यातच दिवस काढावं लागते तर. होय, काट्याचं घाव सोसल्याशिवाय देव पण येत नसतं, चांगला दिवस येत नसतं.
आणि मी तर खरंच म्हणतो तिने कशी बी असू द्या, गावाकडल्या चुली म्हणजे असेच असते ते, ते काय सेफमध्ये असावं ना असं काही नसतंय. फक्त आता ह्याला शोभा आणायची कशी आहे.
ती माझ्या हातात आहे.
मला वाटलं तू माझ्या हातात आहे म्हणती फिरती गाई.
तुमच्या कशाच्या हातात आहे? तुम्ही काय करायचं? तुम्ही अजून काय ह्याला आता ह्याला पसारा द्यायचं, हळदी कुंकू लावायचं, आ अजून काय करायचं?
अजून काय काय करायचं?
अहो लक्ष्मी, चूल म्हणजे लक्ष्मी असते येडं. अहो
तर मी तर हिला म्हणलं होतं तुला तांबडा कलर आणून देतो.
हा का असं
तांबडा कलरने एकदम मस्तपैकी हे करून त्याच्यावर पांढऱ्यानं हे करायची नक्षी काढता येते, सजवता येते.
चुन्या. हा.
चूल जशी सजवायची तशी सजवता येते. हिला मी फक्त यात काय म्हणलं होतं, इटा घालू नको, हा ना हा अशी चूल बनव, जे आपल्या काय एक 10-15 इटा येत्या ती सिंगल इथं उभा करून असं वर करू आणि तिथं एक इट अशी उभी टाकू, त्याच्यावर आपल्याला दिवा, चिमणी, पहिल्या काळातली चिमणी ती ठेवायला आपल्याला लाईट आहे पण ती सोय करायची होती.
बरं बरं, ते करता येतंय की. हा, पण करता येतंय की असं ये.
आता त्याला इटा कुठून आणणार तू? इटा तर सगळे संपवले.
अव मी आणीन कुठनं पण, काय टेन्शन घेताय?
बरं जाऊ द्या दोस्तांनो, तुमच्या कविता ताईची आपदा झाली आणि हो काही कातडी निघून गेली ती. कविता ताई हाय तुमची आज नर्वस. केलं ती चांगलं केलं ग बाई, एक नंबर केलं, एक नंबर केलं.
मला टेन्शन मध्ये खरं लय टेन्शन.
पिल्ल्या भिवू नको, मी आहे तुझ्या जोडीला.
अहो तुम्ही असून काय करता? जे टेन्शन आहे ते माझं जाणार आहे का सांगा? घालून चाल का तुम्ही पण.
आता कशाचं?